गणेश सर्जेराव फसले. मी डॉक्टर अनिल आठरे यांची जागा जून दोन हजार वीसमध्ये रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट करून एक कोटी रुपये डिपॉझिट देऊन एक लाख रुपये महिन्याने भाड्याने घेतली होती. सदर हॉस्पिटल या ठिकाणावरून डॉक्टर मला अवास्तव रकमेची मागणी करत होते. त्यावेळी त्यांनी मला दोन हजार बावीसमध्ये सदर जागेवरून हाकलून दिले. हाकलून दिल्यानंतर वेळोवेळी मी ज्यावेळी तिथे माझे डिपॉझिट व माझ्या स्वतःच्या मालकीच्या वस्तू घेण्यासाठी गेलो असता कायम त्यांनी मला शिवीगाळ देऊन बंदुकीचा धाक दाखवून हाकलवून लावले. आज संध्याकाळी मी तिथे जेव्हा गेलो असता, कारण की मला कुठल्याही प्रकारे पर्याय राहिलेला नाही, तर मला माझ्या वस्तू मिळणं फार गरजेचं आहे, अन्यथा मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. मी वस्तू घ्यायला गेलो असता डॉक्टर अनिल सूर्यभान आठरे यांनी मला कानाखाली, तोंडावर बुक्क्याने मारहाण केली व माझ्या बरगडीमध्ये मारहाण केली. त्यांच्या मुलीने मला पोटीमध्ये काठीने हाणमार केली. तिचं नाव आहे आदिती अनिल आठरे व त्यांच्या मिसेस अंजली अनिल आठरे या स्वतःला पेशंट म्हणतात, त्यांनी मला काठीने मारहाण केलेली आहे. आता या ठिकाणी मला माझ्या वस्तू त्यांनी पुन्हा एकदा डांबून ठेवल्यात. आता मला आत्महत्या करण्याशिवाय पर्यायच राहिलेला नाही.